माझे नाव सोहम अरुण वावळ. मी पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री छत्रपती हायस्कूल, येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जय महाराष्ट्र. मित्रांनो, झाली शाळेची वेळ. चला मग आज बनवूया गावठी अंड्यांची भुर्जी. गावठी अंडी, कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, हळद पावडर, मीठ, माया मसाला. हा घरगुती मसाला आहे. हा मसाला टाकल्यानंतर कोणताही मसाला टाकायची गरज नाही. चला आता रेसिपीकडे. चूल पेटली, आता कढई ठेवूया. तेल तापले, आता कढीपत्ता टाकूया. कांदा. आता आपण कांदा परतून घ्यायचा. ही बघा शेणाची गौरी, आता टाकतो चुलीत. कांदा परतलाय, आता टाकूया टोमॅटो. आता मस्त हलवून घेऊया. मीठ. कांदा टोमॅटो परतला, आता टाकूया माया मसाला. हा बघा आपला माया मसाला. आता टाकूया गावठी अंडी. हळद पावडर. आता मस्तपैकी हलवायचं. मसाल्याचा मस्त वास आलाय. आपण आता झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण कोथिंबीर कापूया. शेतातली कोथिंबीर आता आपण कापूया. आता आपण झाकण काढूया. झाली वाटतं आपली भुर्जी. ही आली आपली कोथिंबीर. बघा मित्रांनो, झाली आपली भुर्जी तयार. आता आपण परत झाकण ठेवूया. आता आपण 5 मिनिटांनी नाश्ता करायला घेऊया. झाली आता आपली भुर्जी तयार. हे बघा, आता मी घेतो खायला. चला आपण आता टेस्ट करूया. गरमागरम चपाती.
बघा मित्रांनो, माझ्या स्टाईलने केलं आहे. कशी वाटली माझी रेसिपी? माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशा दया माझ्या हाताने अंडा भुर्जी बनवली आहे. कशी बनवली खाऊन तर बघ.
बघा मित्रांनो, मस्त पद्धतीने अंडा भुर्जी बनवली आहे त्याच्या हाताने. घराकडून चपाती त्याच्याच ताट त्यांनी मला त्याला खायला बोला, ट्राय करून बघ कशी झाली. ही चपाती आपली, ही बघा अंड्याची भुर्जी. ओहो, चांगलं आहे रे, मीठ बीट सगळं चांगलं आहे, मस्त बनवली.